अबोली या मालिकेच्या 2 ऑगस्टच्या भागामध्ये श्रेयस अबोलीला म्हणतो, अच्छा म्हणजे तू मला उगाचच चॅलेंज देतेस का, जेणेकरून मी आता हे तुझं चॅलेंज स्वीकारेन आणि मग मी तुला मिळवण्यासाठी खूप धडपड करेन. यावरती अबोली म्हणते, श्रेयस तुझा काहीतरी गैरसमज झालाय. श्रेयस म्हणतो, गैरसमज कसला, ही तू लिहिलेली चिठ्ठी. अंकुश ती चिठ्ठी बघतो आणि अबोली हे तर तुझं हँडरायटिंग आहे. अबोली म्हणते, हो सर, हे हँडरायटिंग जरी माझं असलं तरी मी ही चिठ्ठी लिहिलेली नाही आहे आणि मी हे कबूल करेन, मी हे सगळ्यांच्या समोर सिद्ध करेन की मी अजिबात ही चिठ्ठी लिहिलेली नाही आहे. असं नीता इकडे गडबडते, काय होणार काय होणार असं ती विचार करत असते. श्रेयस म्हणतो, अबोली तूच मला चिठ्ठी लिहिलीस, तूच मला मेसेज केलेस आणि तूच मला बोलवलंस, मला माहिती आहे तुझं माझ्यावरती प्रेम आहे. अंकुश म्हणतो, ती तुला सांगते ते कळत नाही आहे का की तिचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, तिचा मी नवरा आहे, माझ्यावर तिचं प्रेम आहे. श्रेयस चिडतो आणि आता अस्ताव्यस्त वस्तू इकडे तिकडे दनादन आपटायला लागतो. माझी अबोली माझी अबोली असं म्हणायला लागतो. अंकुश चिडतो, श्रेयसला मारायला धावून जातो. तोपर्यंत तिकडे आता क्रिश येतो आणि सर घरामध्ये कार्य आहे, तुम्ही घरामधलं कार्य उरका जा, मी ह्याचा काय तो बंदोबस्त करतो असं म्हणत क्रिश आता त्याला घेऊन तिकडे पोलीस स्टेशनला जायला निघतो. क्रिश ज्या वेळेला पोलीस स्टेशनला त्याला जायला निघतो त्यावेळेला नीता कोणाला तरी एक फोन कॉल करते. नीता फोन कॉल करते आणि फोनवरती ती कोणाला तरी ही सगळी अपडेट्स देत असते. तोपर्यंत अंकुश आता राहिलेले सगळे विधी पूर्ण करायला लागतो. सगळेजण घरात येतात. अबोली सांगत असते, सर खरंच ऐक, माझ्यावरती विश्वास ठेवा, खरंच मी तुम्हाला सांगते की मी खरंच ही चिठ्ठी लिहिली नाही. हे सगळं कसं काय घडलं काय घडलं मला याची काडी मात्र तीळ मात्र काहीही कल्पना नाही आहे. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू कशा कशाचं एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही आहे, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत अंकुश अबोलीला आता मात्र धीर देत असतो. तोपर्यंत क्रिश इकडे श्रेयसला घेऊन येतो आणि काय रे जास्त मस्ती आली का, बस इथे गुपचूप असं म्हणत श्रेयसला बसवून ठेवतो. ज्या वेळेला श्रेयस तिकडे बसतो त्यावेळेला श्रेयस आतून आवाज ऐकतो. आतून आवाज असतो तो त्या माणसाचा असतो ज्या माणसाला प्रिन्सच्या खुनाबद्दल पकडलेलं असतं. प्रिन्सला धमकी देणारा तो माणूस काहीतरी स्टेटमेंट देत असतो जे श्रेयस ऐकत असतो. तो आतमध्ये जाऊन बघतो आणि त्याच वेळेला क्रिश त्याला आवाज देतो. क्रिश म्हणतो, इकडे गुपचूप बस, अख्ख्या इकडे घरभर फिरायची काही गरज नाहीये. तोपर्यंत श्रेयस म्हणतो, मला तुम्ही किती वेळा असं ठेवणार आहात? यावरती क्रिश म्हणतोय, बघे तू इथे आरोपी आहेस त्यामुळे मला आता काही बोलायचं नाहीये. यावरती आता मात्र लगेचच इकडे श्रेयस म्हणतो ठीक आहे, मग मला कंप्लेंट नोंदवायची आहे, मला अबोलीच्या विरुद्ध कंप्लेंट नोंदवायची आहे. श्रेयस म्हणतो तू काय डोक्यावर पडलास काय रे डोक्या. त्यावरती आता इकडे क्रिश म्हणतो हे बघ, अबोली विरुद्ध तू काय कंप्लेंट नोंदवणार, अबोलीने तुझं केलंय तरी काय. यावरती आता इकडे श्रेयस म्हणतो तिने हनी ट्रॅप रचला, हनी ट्रॅप रचून तिने मला त्याच्यामध्ये अडकवलं. ती गळ्यात मंगळसूत्र घालायची नाही, गळ्यात मंगळसूत्र न घालता मला लेटर लिहिले, मला लव्ह लेटर लिहिलेले आहेत, त्याचप्रमाणे मला तिने मेसेजेस पण पाठवलेले आहेत, तिच्या फोनवरून मला मेसेजेस आलेले आहेत आणि तिने मला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, ही मला कंप्लेंट नोंदवायची आहे. क्रिश म्हणतो गप्प बस रे, तू काय डोक्यावरती पडलायस का? पण इकडे श्रेयस काही ऐकायला तयार नसतो आणि तो कंप्लेंट नोंदवायची कंप्लेंट नोंदवायची असं म्हणत असताना तिकडे अचानक एक सिनियर इन्स्पेक्टर येतात. त्यावर आता इकडे सिनियर इन्स्पेक्टर क्रिशला म्हणतात काय चाललंय काय तुमचं? यावरती श्रेयस म्हणतो मी ह्यांना माझ्याकडून कंप्लेंट नोंदवून घ्यायला सांगतोय, हे माझी कंप्लेंट नोंदवायला तयार नाही आहेत. आणि श्रेयस फ्लॅशबॅकमध्ये जातो. श्रेयसने हे सगळं केलेलं असतं. नीताने जो फोन कॉल केलेला असतो तो फोन कॉल याच कारणासाठी केलेला असतो, कारण श्रेयसने तिला सांगितलेलं असतं इन केस कधीही जर का मी कोणत्या अडचणीत सापडलो तर नीता या फोन कॉलवरती तू कॉल कर, या कॉलवरती कॉल करून तू ताबडतोब या नंबरवरती आता मात्र मी अडचणीत आहे किंवा नक्की काय प्रॉब्लेम झालाय हे सांगून ठेव. आणि त्यामुळे मग मात्र नीताने तो कॉल केलेला असतो आणि त्याप्रमाणे सिनियर इन्स्पेक्टर आलेले असतात आणि ते म्हणतात हे काय चाललंय क्रिश, म्हणजे तुम्ही ऑन ड्युटी आहात आणि मग तुमचे कपडे कुठे आहेत? श्रेयस म्हणतो बघा सर, मी ह्यांच्याकडे कंप्लेंट नोंदवतोय तर हे माझी कंप्लेंट काही नोंदवूनच घेत नाहीत. यावरती क्रिश म्हणतो नाही सर. यावरती सिनियर इन्स्पेक्टर आता मात्र क्रिशलाच ओरडतात आणि याची कंप्लेंट नोंदवून घ्या असं सांगतात. मग क्रिशचा नाईलाज होतो, तो कंप्लेंट नोंदवून घेतो. इकडे आता बिचारी रमा सगळ्यांना सावरत असते, कोणाला चहा कोणाला काय असं करत आता सगळ्या या प्रकरणातून बाहेर येण्यासाठी रमा सगळ्यांना सावरत असताना मात्र आता ती मनवाला म्हणते मनवा थोडा चहा पिऊन घे. मनवा म्हणते काकी मला खरंच काही खायची प्यायची इच्छा नाही. त्यावरती रमा सांगते हे बघ, आपल्याला सगळ्यांना आता उभारी धरायला पाहिजे, आलेल्या संकटाला सगळ्यांना सामोरं जायला पाहिजे आणि त्यासाठी आपण धीराने राहायला पाहिजे असं म्हणत रमा सगळ्यांना सावरत असते. अबोली मात्र हे सगळं कसं घडलं, श्रेयसला कुणी मिसगाईड केलं हाच विचार करत असते. तोपर्यंत अंकुश तिला म्हणतो तू इतका काही विचार करत बसू नको असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे क्रिशचा कॉल येतो. क्रिशचा कॉल येतो आणि क्रिश कॉलवरती सांगतो सर तुम्हाला दोघांनाही पोलीस स्टेशनला यायला लागेल. अबोली म्हणते काय झालंय क्रिश? यावरती आता मात्र क्रिश सांगतो की श्रेयसने तुझ्या विरुद्ध कंप्लेंट नोंदवले, तू हनी ट्रॅपमध्ये त्याला अडकवलेस असं त्याचं म्हणणं आहे. आता मात्र इकडे सगळेजण गडबडतात, म्हणजे श्रेयस असं काहीतरी विचित्र करू शकतो याच्यावरती मात्र आता कोणाचाच विश्वास बसत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेच जण आता धावत पळत पोलीस स्टेशनला जायला निघतात. काय घडलंय काय घडलं नाही हे आता मात्र सगळेजण धावत पळत तिकडे जायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण धावत पळत जात असतात, नीता विचार करते जर का तिकडे गेल्यावरती काही गोष्टींचा उलगडा झाला तर माझं काही खरं नाही. अबोली म्हणते, हे बघ श्रेयस, मी तुझ्यावरती कधीही प्रेम केलं नाही आणि तू उगाचच गैरसमज करून घेतलेला आहे. श्रेयस म्हणतो, नाही अबोली, गैरसमज तर तुझाच झालाय. अबोली म्हणते, ठीक आहे, तुला माझ्याविरुद्ध कंप्लेंट करायची आहे ना, तू कंप्लेंट कर. श्रेयस म्हणतो, नाही ग, मी तुझ्यावरती प्रेम करतो, मी कंप्लेंट नाही करू शकत. मला फक्त तुला बघायची इच्छा झाली म्हणून तुला मी इकडे बोलवलं. बघ तरी, तुला बघायची इच्छा झाल्यावरती तुझा नवरा तुला घेऊन इकडे आला ना. असंच जेव्हा जेव्हा मला इच्छा होईल ना तेव्हा तुझा नवरा मला भेटायला इकडे घेऊन येईल. लक्षात ठेव एक गोष्ट की मला तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी मी आता काहीही करू शकतो. आणि असाच एक दिवस तुझा नवरा तुला घेऊन माझ्याकडे येईल आणि माझ्या स्वाधीन करेल, कळतंय का तुला? असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश चिडतो आणि श्रेयसला मारायला जातो. क्रिश त्याला शांत करतो आणि श्रेयस म्हणतो, I love you Aboli. असं म्हणत श्रेयस तिकडून निघून जातो. अबोलीला काहीच कळत नसतं. तोपर्यंत श्रेयस आता इकडे येतो. नीता बोल, काय केलंस तू सगळं? म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये तुला माहिती होतं अंकुश आणि अबोलीचं लग्न झालंय? नीता, जे काही बोलायचं ते खरं खरं बोल. नीताला आता मात्र श्रेयसने चांगलाच आता धरलेला असतो आणि बोल, जे काय सांगतेस ते खरं खरं सांग, जर याच्यामध्ये खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावर ती नीता आता गडबडते आणि ती म्हणते, नाही रे, म्हणजे मी सुद्धा जेव्हा त्या घरी जायचे ना तेव्हा मला अजिबात वाटलं नव्हतं की या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. या दोघांचं एकमेकांवरती प्रेम असतं तर मी तुला बोलले नसते का? पण जेव्हा जेव्हा तुझं नाव घ्यायचे तेव्हा तेव्हा ती ब्लश करायची. यावरती चिडलेला श्रेयस म्हणतो, ठीक आहे, तू एक काम कर बरं, तू न हे माझ्या आईच्या समोर उभी राहा आणि आईला जे काही आहे ना ते खरं खरं सांग. यावरती नीता गडबडते आणि कोणाला सांगू, आईला? यावरती श्रेयस म्हणतो, हो, जे काही आहे ते माझ्या आईला खरं खरं सांग. असं म्हटल्यावरती आता मात्र नीता इकडे गडबडते आणि नीता आता बडबड बडबड करायला लागते. खरंच मला माफ करा, मला यातलं काही माहिती असतं तर मी श्रेयसला सगळं खरं सांगितलं असतं ना, मलाच यातलं काही माहीत नव्हतं म्हणून मी श्रेयसला सांगितलं नाही आणि अबोलीचं श्रेयसवरती प्रेम होतं, अंकुशवरती नाही, खरंच मला माफ करा. यावरती आता मात्र चिडलेला श्रेयस नीताला म्हणतो, नीता तू खरं बोलतेस का? नीता गडबडते आणि हो, पण श्रेयसला नीतावरती विश्वास बसत नसतो. तो नीताला आता मात्र माचीसची काडी लावतो आणि आता तिला धमकी देतो. तोपर्यंत ज्या गुन्हेगाराला प्रिन्सला मारण्याच्या आरोपाखाली पकडलेलं असतं. त्याला क्रिश सांगत असतो, जे काही आहे ते खरं खरं सांग. तो माणूस म्हणतो, हे बघा, अंकुश इन्स्पेक्टर लय बेकार आहेत, मी आत्महत्या करेन आणि त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवेन बरं का. तोपर्यंत घरात एक व्यक्ती येते. नीता म्हणते, हे बघा, तुमच्या सल्ल्याची काही गरज नाही, निघून जा. त्यावरती रमा म्हणते, थांबा गुरुजी. गुरुजी म्हणतात, तुमच्या घराण्यावरती खूप मोठं संकट आहे. रमा म्हणते, सांगा ना. नीता म्हणते, निघा निघा. गुरुजी म्हणतात, आता मी इथे थांबू शकत नाही, तुमच्या घराण्याच्या वंशजावरती खूप मोठं संकट आहे, असा इशारा देऊन गुरुजी निघून जातात. तोपर्यंत इकडे अबोली ज्या वेळेला पोलीस स्टेशनला येते त्यावेळेला तो गुन्हे म्हणजे तो जो प्रिन्सला मारणारा माणूस असतो तो बेशुद्ध असतो. बेशुद्ध पडून असलेला माणसाला आता मात्र क्रिश इकडे फासावर टांगत असतो. काय नक्की सत्य अबोलीला कळत नाही. खरंच त्याने आत्महत्या केली, मग आत्महत्या केल्यावरती क्रिश पुन्हा त्याला टांगत का आहे? काहीतरी गौडबंगाल आहे आणि श्रेयसचा याच्यामध्ये हात आहे का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.